मराठा आंदोलक manoj jarange patil यांची. खरं तर मागच्या अनेक दिवसांपासून manoj jarange patil असतील किंवा मंत्री chhagan bhujbal असतील यांच्यात शाब्दिक वार रंगताना पाहायला मिळतोय. प्रत्येक सभेत chhagan bhujbal हे मनोज जरांगे पाटलांवर टीका करताना दिसतात, तर जरांगे पाटील सुद्धा आपल्या प्रत्येक भाषणामध्ये chhagan bhujbal यांना टार्गेट करताना पाहायला मिळतात किंवा छगन भुजबळांना प्रत्युत्तर देताना पाहायला मिळतात आणि दोन्ही बाजूनं ही टीका टिप्पणी होत असताना पाहायला मिळते. आणि अशातच आज manoj jarange patil हे नाशिकमध्ये आहेत. chhagan bhujbal यांचा जो बालेकिल्ला नाशिक मानला जातो आणि आज नाशिक दौऱ्यावर manoj jarange patil आहेत. त्यांचा हा दौरा नेमका कसा असणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. मात्र हा जो दौरा आहे जरांगेंचा नाशिक दौरा, या दौऱ्याची चर्चा रंगली आहे कारण chhagan bhujbal यांचा हा बालेकिल्ला आहे आणि या आज नेमकं इथं manoj jarange patil काय बोलणार किंवा या बालेकिल्ल्यात येऊनच chhagan bhujbal यांना कुठला इशारा देणार का हे पाहणं आता महत्त्वाचं आहे, कारण आजचा दिवस त्यासाठीच किंवा आजचा हा दौरा त्यासाठीच महत्त्वाचा मानला जातो. मागच्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की आपण पुन्हा एकदा उपोषणाला बसणार असल्याचं मनोज जरांगे यांनी जाहीर केलेलं आहे. येत्या 10 फेब्रुवारीला ते पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसणार आहेत आणि या सगळ्यामध्येच आता ते महाराष्ट्र दौरा करताना पाहायला मिळतात. या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये आज ते नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत, ज्या जिल्ह्यातून chhagan bhujbal यांनी मनोज जरांगे आणि मराठा आरक्षणाला विरोध केल्याचं पाहायला मिळालं किंवा मनोज जरांगे यांच्यासाठी यांची ज्या मागण्या होत्या मराठा आरक्षणासंदर्भात, त्या संदर्भात राज्य सरकारनं जो अध्यादेश काढला त्या अध्यादेशाच्या विरोधात सातत्यानं भूमिका मांडली chhagan bhujbal यांनी आणि अशातच chhagan bhujbal यांच्या बालेकिल्ल्यात आज manoj jarange patil आहेत. त्यामुळे इथं या दौऱ्यात जरांगे काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. खरं तर मराठा आरक्षणाबाबत जो अध्यादेश निघाला त्यानंतर पुन्हा एकदा मनोज जरांगे महाराष्ट्राचा दौरा करताना पाहायला मिळतात आणि याच दौऱ्यामध्ये ते आज नाशिकमध्ये आहेत. आज नाशिक जिल्ह्यातला दिंडोरी असेल, बागलाण असेल, कळवण आणि मालेगाव, त्याचबरोबर नांदगाव या प्रमुख तालुक्यांमध्ये मनोज जरांगे दौरा करणार आहेत. विशेष म्हणजे या दौऱ्यामध्ये अनेक ठिकाणी जिल्ह्यात त्यांचं मोठं स्वागत करण्यात येणार आहे. मराठा समाजाकडून त्यांच्या मोठ्या प्रमाणात स्वागत होणार आहे. त्याचबरोबर शक्ती प्रदर्शन सुद्धा इथं होऊ शकतं असंही बोललं जात आहे आणि या शक्ती प्रदर्शनातून कुठेतरी chhagan bhujbal यांना सुद्धा एक प्रकारे इशाराच दिला जाईल असंही बोललं जात आहे. आणि हा जो दौरा आहे या आजच्या दौऱ्यात जरांगे 3.5 शक्तिपीठांपैकी आद्यपीठ असलेल्या सप्तशृंगी देवीचं सुद्धा आज ते दर्शन घेणार आहेत आणि इथूनच ते या सप्तशृंगी मातेचं दर्शन घेऊन आपला पुढचा दौरा किंवा आपल्या पुढच्या कार्याला ते ती वाटचाल त्यांनी धरणार आहेत. जरांगेंचा हा दौरा जो आहे त्यामुळे चर्चेत आला आहे. खरं तर नाशिकमधले जे मराठा बांधव असतील, या मराठा बांधवांनी जरांगेंना सुरुवातीपासूनच जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळालं. नाशिकमध्ये अनेक मराठा समाज जे असतील मोठ्या संख्येनं त्यांनी नाशिकच्या जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. अगदी जेव्हा जरांगे पाटील मुंबईत येण्यासाठी निघाले होते, मुंबई मध्ये जे आंदोलन करणार होते आझाद मैदानावर, त्यावेळी सुद्धा नाशिकमधून मोठ्या प्रमाणातले मराठा बांधव या दौऱ्यात या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. आणि सुरुवातीपासूनच नाशिकचा जो जिल्हा आहे तो कुठेतरी मराठा आरक्षणाच्या केंद्रस्थानी राहिला किंवा मराठा आरक्षणावरून ज्या काही बातम्या होत होत्या त्यामध्ये कुठेतरी नाशिक जिल्हा चर्चेतच राहिला. अगदी manoj jarange patil यांच्या समर्थनार्थ असेल किंवा मग मनोज जरांगे यांच्या विरोधात भूमिका घेणाऱ्यांकडून असेल, नाशिक जिल्हा कायमच चर्चेत राहिला. आणि अशामध्येच ज्यावेळी manoj jarange patil मुंबईकडे यायला निघाले आणि त्यांना कुठेतरी मुंबईच्या वेशीवरच थांबवण्यासाठी नवी मुंबईतल्या वाशीमध्येच सरकारनं अध्यादेश काढला आणि या अध्यादेशामध्ये manoj jarange patil यांच्या संपूर्ण मागण्या पूर्ण केल्या जात असल्याचा हा अध्यादेश सांगण्यात आलं. आणि त्यानंतर manoj jarange patil आणि मराठा बांधव जे आहेत ते कुठेतरी त्यांचं आंदोलन ही जी दिंडी होती ती थांबवण्यात आली आणि हे सगळे पुन्हा आपापल्या मार्गी पुन्हा परतले. असं असतानाच नाशिकमध्ये आज पुन्हा मनोज जरांगे दौरा करतायत. हा अध्यादेश जरी निघाला असला तरी आंदोलन थांबलेलं नाहीये असंही मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलं. कारण हा अध्यादेश निघालाय, जोपर्यंत याचं कायद्यात रूपांतर होत नाही तोपर्यंत माझं आंदोलन सुरूच राहणार असं त्यांनी सांगितलं. आणि येत्या 10 फेब्रुवारीला मी पुन्हा आमरण उपोषणाला बसणार असंही त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातला जो मराठा क्रांती मोर्चा आहे यांच्याकडून सुद्धा मनोज जरांगे यांचं आज मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात येणार आहे. आणि आज मनोज जरांगे नेमकं इथं काय निर्णय घेणार याकडे नाशिककरांचं लक्ष लागलेलं आहे. नाशिककरांचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे जो निर्णय घेतील त्यामध्ये आम्ही एकसंघपणे त्यांची साथ देऊ असं नाशिकच्या मराठा बांधवांकडून सांगण्यात येत आहे. आणि सकल मराठा समाज त्यांच्या पाठीशी आहे असंही बोललं जात आहे. दुसरीकडे त्यांचा हा जो नाशिक दौरा आहे त्याला कुठेतरी विरोध होताना पाहायला मिळतोय. chhagan bhujbal यांनी सरकारनं काढलेला जो अध्यादेश होता त्याला विरोध केला होता. प्रत्येक सभा ज्या या दोघांनी घेतल्या या सभेमधून एकमेकांवर वार पलटवार करण्यात आले आणि त्यातच जो अध्यादेश राज्य सरकारनं काढला होता त्याला chhagan bhujbal यांनी विरोध केला आणि पुन्हा एकदा ओबीसीच्या मुद्द्यावरून chhagan bhujbal आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आणि अशातच आज नाशिकमध्ये manoj jarange patil धडकलेले आहेत, त्यामुळे हा दौरा करत असताना ते नेमकं आज काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.